नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मस्तपैकी एकदम खुसखुशीत असे आपण शंकरपाळे बनवलेले आहेत. अप्रतिम असे एकदम क्रिस्पी तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे शंकरपाळे आपण बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपी बघू. तर मी इथे सर्वात आधी बारीक रवा घेतलेला आहे. एकदम बारीक जो असतो ना तो घ्यायचा. तुमच्याकडे जर नॉर्मल असेल तर थोडासा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित बारीक होऊन जाईल. तर मी इथे एक कप रवा घेतला होता, तर त्याच्यामध्येच मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेते. आपण इथे अजिबात मैद्याचा वापर करायचा नाहीये, एकदम हेल्दी असे आपले शंकरपाळे तयार करू. तर त्याच्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून देते. हो, तर आता तुम्ही म्हणाल की मीठ कसं काय, तर चवीला गोड असू दे पदार्थ किंवा तिखट, मीठ हे पाहिजेच नाही का. तर आपण छान हे सगळं हलवून घेऊयात. मिक्स करून घेतलेले आहे मी आता. तर त्याच्यामध्येच मी टाकून घेते आपलं साजूक तूप. तर मी इथे साजूक तूप वापरलेलं आहे आणि हे एकदम कडकडीत करायचं आहे आपल्याला गरम, आणि त्याचं मोहन ह्याच्यामध्ये घालायचं. तर मी हे गरम करून घेते. हे बघा मस्त गरम असं तूप आपण पूर्ण रव्याला रव्यावर टाकून घ्यायचं. हे थोडंसं गरम आहे तर मी एक एक मिनटं याला साईडला ठेवते. तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये साखर घेऊया, एक वाटी साखर घेऊया. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही जास्त घेतली तरी चालेल. आणि त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेत आहे. आपल्याला हे एक मिनटं गरम करून घ्यायचं आहे, फक्त साखर वितळेपर्यंतच, जास्त गरम कडकडीत करायचं नाहीये. तो बऱ्यापैकी थंड झालेला आहे. तर मी छान ते तूप मोहन टाकलं होतं ना, ते छान सगळ्याला पसरवून घेते. पूर्ण रव्याला आपलं जे मोहन आहे ते लागलं पाहिजे आणि एक गट्टा झाला पाहिजे बघा असा. तर आपलं बरोबर एकदम परफेक्ट मोहन ह्याला पडलेलं आहे. तर असं तुमचं जर एक लाडू समजा नाही झाला तर तुम्ही थोडंसं मोहन जास्त टाकलं तरी चालेल. हे बघा इथे साखरेचं पाणी थंड झालेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेते. आपल्याला हे अगदी अजिबात म्हणजे असं जास्त गरम करायचं नाही, फक्त साखर वितळेपर्यंतच पाणी गरम करायचं आहे. आणि थोडंसं कोमट झालं की आपण आता या रव्यावर थोडं थोडं पा साखरेचं पाणी टाकून छान एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही साखरेऐवजी पिठी साखर घेतली तरी चालेल, ती लवकर वितळायला मदत होईल. तर हे बघा छान थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ हे मिक्स करून घेऊया. हे बघा सैलसरच जरा पीठ मळायचं, म्हणजे थोडंसं जरा पातळच ठेवायचं. आपण रवा वापरलाय कारण रवा पाणी जास्त पितो, नंतर फुगतो तो. हे बघा मैत्रिणी, आत्ता छान असं त्याला लेअर पडलेले आहेत आपल्या पिठाला. तरी आपण अजून हे छान मळून एक दहा मिनिटं हे असंच ठेवून देऊयात, आपलं पीठ रवा छान फुगून येईल. तर हे बघा मैत्रिणी, छान आता दहा मिनिटानंतर छान आपलं पीठ तुम्ही बघू शकतात मग कशी कसं होतं आणि आता एकदम टाईट झालेलं आहे पीठ, घट्ट झाले ते रव्याने पूर्ण पाणी पिले. तर याचे आता आपण शंकरपाळे करून घेऊया. तुम्ही छान एक चपाती लाटून घेते याची. पातळ, जास्तही पातळ नाही आणि जास्तही जाड ठेवायची नाही, कारण आपले शंकरपाळे खूप खुसखुशीत आणि डबल फुलतात. त्याच्यामुळे आधीच आपण छोटे छोटे आणि पातळ याची लाटी लाटून घेऊ. हे बघा, अजिबात कुटायची वगैरे गरज नाही. तुम्हाला जर मैद्याचे शंकरपाळे बघायचे असेल तर माझ्या तर मी अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही नक्कीच ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. आणि हा सुद्धा रव्याचे शंकरपाळे आहेत, तर हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी याचे साईडच्या कडा काढून घेते, म्हणजे दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल. वरची सुद्धा खालून आणि वरून एकदा मी काढून घेते, म्हणजे आपले शंकरपाळे दिसायला छान होतील. मी चाकू वापरलाय, तुमच्याकडे जर शंकरपाळे करायचा जो चमचा असतो तो जर असेल तर त्यांनी केलं तरी काहीच हरकत नाही. जसा आकार पाहिजे, जशी डिझाईन पाहिजे आपल्या मनावर आपण करू शकतो. तर छान असे मला चाकूनीच बरं पडतं म्हणून मी चाकूनीच करते. तर हे बघा, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, एकच साईज येऊ द्यायची आणि मस्त आपल्याला जो आकार हवा आहे तो आकार कट करून घ्यायचा. तर चला मी हे आता तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणी, एकदम मीडियम साईज, जास्त जाड नाही जास्त मोठी नाही, एकदम मस्त करून घेतलेलं आहे मी छान. तर एका प्लेटवर आपण काढून ठेवूया. तोपर्यंत मी दुसरीकडे तेल तापवायला ठेवलंय, ते तापतच आहे. तर आपण बघूया की तेल आपलं किती तापलंय. तर आपण जास्त आपल्याला तापवायचं नाहीये. एक हे बघा, टाकलं ना की जस्ट बुडबुडे आले पाहिजेत, म्हणजे टाकलं की लगेच वरती शंकरपाळ्या आलेलं नाही पाहिजे. जर तसं झालं तर काय होतं, वरतून आपले शंकरपाळे लाल होतात आणि आतमधून ते कच्चेच राहतात. मग ते थोडेसे कुरकुरीत होतात आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते एकदम सॉफ्ट पडून जातात. तर त्याच्यामुळे तेल सुद्धा आपलं जास्त तापलं नाही पाहिजे आणि कमी नाही तापलं पाहिजे. जर एकदम खूपच कमी जर आपलं तेल तापलं असेल ना, म्हणजे तेल तापलंच नाही आणि तुम्ही लगेच जर शंकरपाळे टाकले तर ते लगे खूप म्हणजे तेल पितात नाही का, तेलकट होतात आपले शंकरपाळे. तर हे बघा, याला दोन मिनिटं मी छान परतून घेतले. छान असा आपला तांबूस कलर आलेला आहे. तर आपण हे शंकरपाळे आता काढून घेऊयात. मस्त अप्रतिम चवीचे असे खुसखुशीत शंकरपाळे आपले तयार झाले. तुम्ही बघू शकता एकदम बिस्किटासारखीच त्याला लेअर सुटलेली आहेत, आपोआप लेअर सुटलेले आहेत. आपण अजिबात एकावर एक चपाती वगैरे लाटून अजिबात काहीच केलेलं नाहीये. तर मस्तपैकी टम्म फुगलेले आहेत आपले शंकरपाळे. बघा मैत्रिणींनो, खूप मस्त. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल ना तर बिनधास्त तुम्ही मी सांगते तसे बनवून बघा. खूप छान आणि अप्रतिम असे आपण बनवलेत. अजिबात सोड्याचा पण वापर केलेला नाहीये. हे बघा, मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हाताने सुद्धा जस्ट बोटाने प्रेस केलं की ते तुटून जात आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.